गणपतराव फुलोडे देवराम गांडे मंगलदास बांदल देवेंद्र शहा संजय काळे समज इनामदार पांडुरंग पवार पोपटराक्षे विशाल भाऊ तांबे भाज गाडवे अनेक राजकीय पक्षाचे इथं मान्यवर उभे आहेत सगळ्यांचे नाव घेऊन ना आपला वेळ घेत नाही परंतु भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस रासप मनसे निमित्तानं पंचक्रोशी जमलेले सगळे बंधू भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो पत्रकार मित्रांनो आज मोठ्या संख्येने इथं महिला पण उपस्थित राहिलेल्या आहेत मी महिलांना मनापासून धन्यवाद देतो त्यांचे मनापासून आभार देखील मानतो वेळ बराच झालेला आहे सभा बऱ्याच झाल्याची भाषण देखील झालेली आहे मित्रांनो सुरुवातीला स्वर्गीय वल्लभ साहेब बेनकेंना मी प्रकारचं अभिवादन करतो आठ वर्षांचा बाळ मुलगा रुद्र मी पाहोपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो त्या संदर्भामध्ये देखील जी काही तातडीनं कारवाई करायला पाहिजे निर्णय घ्यायला पाहिजे तशा प्रकारचे निर्णय देखील आम्हा लोकांच्याकडनं घेतले जातील अशा प्रकारचा विश्वास देखील मी आपल्या सर्व सहकार्यांना देतो मित्रांनो मी अनेक वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्या तुम्ही देखील अनेक वर्ष मला सगळे ओळखता ही निवडणूक ही लोकसभेची निवडणूक ही कुठली बावकीची गावकीची निवडणूक नाही आहे या निवडणुकीकडे उद्याच्या काळामध्ये नवीन पिढीचं भवितव्य कुणाच्या हातामध्ये पाच वर्षाच्या करता द्यायचा वर्षा हा महत्वाचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे मी एक गोष्ट मान्य करी मी अनेक कार्यकर्ते तयार केले अनेकांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडनं तिकीट दिली कोणाला खासदार केलं कोणाला आमदार केलं कुणाला मंत्री केलं आता देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी महायुतीमध्ये सामील झालो त्याही वेळेस अनेकांना मंत्रिपद आणि पार्लमेंट देण्याचं काम केलं पण माझ्याकडनं एक चूक झाली पाच वर्षापूर्वी मी तुम्हाला कुणाला न विचारता शिवाजीरावराव पाटील सारखेच निवडून येत होते दोन हजार चार दोन हजार नऊ दोन हजार चौदा ते आम्हाला तर म्हणून पुन्हा एकदा शिवाजीराव अडराव पाटलांच्या शेजारचं बटन दाबून आपण केंद्राचा मोठ्या निधी आणण्याच्या करता हे काम केलं पाहिजे पाच वर्षाचा बॅकलॉक आपल्याला भरून करायचा अनेक महत्वाचे प्रश्न त्याच्या संदर्भामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्याकडं माझ्याकडे पण निधी आहे एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी ज्यावेळेस महायुतीचं चा सरकार चालवतो त्याच्यात मी निधी देतो मधी आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर मी देखील राष्ट्रवादी दे काँग्रेस पक्षाच्या आमदारांना आणि महायुतीच्या आमदारांना निधी दिला तिचा अतुल अतुलला तुम्ही निवडून दिल्यानंतर या पासून आजपर्यंत जे स्टे उठवले स्थगित्या उठवल्या आणि इतर निधी जो दिला जवळपास बाराशे कोटी रुपयांचा निधी मी जुन्नर तालुक्याच्या करता दिलेला या अलीकडच्या जुलैपासून कारण मी सरकारमध्ये गेलो ते कारणच असं होतं आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला त्याच्यामध्ये कुठेतरी साहेबांना नाराज करायचं होतं साहेबांना कुठेतरी अपमानित करायचं होतं ती भावना माझ्या मनामध्ये नव्हती मी नेहमी साहेबांना सांगत होतो भुजबळ साहेब सांगत होते प्रफुलबाई सांगत होते सुनील तटकरे सांगत होते अतिल मुश्री धनंजय मुंडे आम्ही सगळे सांगत होतो अतुलला विचारत ज्यावेळेस सगळे सगळेजण सुरतला गेले माझ्या चेंबरमध्ये सगळे बसलेले होते सगळ्यांनी सहाय्या केल्या आणि पवार साहेबांना पत्र पाठवलं राजेश टोपे ते पत्र घेऊन गेला की साहेब आम्हाला आमच्या भागामध्ये विकासाची कामं करण्याच्या Shout चव्हाण साहेबांचं ना ऐकता वसामदा सरकार पाडलं किती दिवस झाले होते अकरा वर्ष पण झाली नव्हती या सगळ्या गोष्टीचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे la mitad de la de todo. घरातली काम हातामध्ये घेतली रस्त्याची कामं असतील लाईटची कामं असतील मलाही कळालंय की या भागामध्ये बिबटे जास्त झाले चार तालुक्यामध्ये मिळून साडेचारशे बिबटे झाले कुणावर हल्ले करायला लागले माझ्या शेतकऱ्यांची मागणी आहे थ्री फाईव्ह कनेक्शन दिवसा द्या दिवसा लाईट द्या मी त्याच्याबद्दल आमचे देवेंद्र फडणवीस माझी सभा दोन दिवसामध्ये काहीतरी भोसरीला सभा दहा तारखेला सभा आहे आज आठ तारीख आहे मी त्यावेळेस किंवा इथं स्पेशल केस बाकीकडे महाराष्ट्रातली परिस्थिती वेगळी आहे परंतु माझ्या जुन्नर खेड आंबेगाव या परिसरातलं चित्र वेगळं आहे शिरो इतर दिवसा वीज दिली पाहिजे रात्री लोक दारा दाराला घाबरतात बिबट्या कधी कुणावर हल्ला करेल सांगता येत नाही शेवटी माणसाचा जीव महत्वाचा आहे शंभर कोटी रुपयाचा निधी हा आपल्याला त्या बाबतीमध्ये आणायचा आहे शिवसृष्टी शिवसंस्कार सृष्टीच्या माध्यमात जागा काही जण हरपण्याचा प्रयत्न करत होते त्याच्यातून आपल्याला ती सगळं जागा वाचवायची मित्रांनो अलीकड ह्या सगळ्या गोष्टी करत असताना कुकडेश्वर मंदिर असेल बिबट सफारी असेल हे नुकसान भरपाईच्या बद्दल मग माझ्या सरकारने सांगितलं अक्षरशः शिवजयंतीच्या दिवशी सांगितलं आणि पंधरा दिवसाच्या आत पंधरा कोटीपेक्षा जास्तीची रक्कम माझ्या जा आदिवासी भागातल्या नुकसान झालेल्या माझ्या शेतकऱ्यांना देण्याचं काम आपण केलं क्रीडा कारखान्यांच्या बद्दल देखील माझा स्वतःचा प्रयत्न चाललेला तुम्ही काळजी करू नका जे माझ्या जुन्नरकरांच्या फायद्याचा असेल ज्याच्यातन जुन्नरकरांच्याकडे आर्थिक एक सुबातता प्रश्न त्या ठिकाणी सुट्टी तुमच्या मुलाबाळांचा प्रपंच चांगला मार्ग लागेल سمكبي जे आहे ते आहे आपण ऊस उत्पादक शेतकरी द्राक्ष उत्पादन शेतकरी तुमच्याकडे पण आमचं सगळ्यांचं लक्ष त्याच्यामध्ये ऊसाचा सा भाव दरवर्षी एरपी वाढून देतात त्याच्यामुळे भाव वाढतोय त्याच्यात शेतकऱ्यांना मदत होतीये त्याच्यामध्ये एकतीस रुपयाच्या साखर विकायची नाही हे एक बंधन आणलेलं आहे म्हणून शेतकरी आज कुठेतरी बऱ्यापैकी होऊन जातोय मित्रांनो मधी रेस्कोर्स ला सभा घेतली होती माझा मावळ लोकसभा शिरूर लोकसभा बारामती लोकसभा पुणे लोकसभा आम्ही सगळेजण तिथं होतो आमच्या सगळ्यांची भाषण मोदी साहेब यांच्या आधी झाली आणि मोदी साहेब आल्यावर ठरलेलं होतं एकनाथराव शिंदे भाषण करायचं मग मोदी साहेबांनी भाषण करायचं मोदी साहेबांच्या शेजारी शिंदे साहेब बसले होते भाषणाला उठले की मी ती खुर्ची घेतली एकनाथराव शिंदेची म्हणजे बसण्यात होती आणि तिथं मी मोदी साहेबांना सांगितलं मोदी साहेब मी बराच वेळ त्यांच्याशी बोलत होतो मी त्यांना सांगितलं की आमच्या भागात महाराष्ट्रामध्ये कांदा उत्पादन शेतकरी नाराज आहे तो बोलतो की कांदा निर्यात बंदी जोपर्यंत उठत नाही तोपर्यंत आम्हाला भाव मिळत नाही तुम्ही काही करा आता कांदा निर्यातबंदी उठवा मित्रांनो मोदी साहेब दिल्लीला गेले कांदा बंदी उठली काही लाख मेट्रिक टन कांदा त्या ठिकाणी परवानगी दिली निर्यात करायला भाव वाढले की नाही आता मला काही लोकांनी दिलं सोयाबीनच्या बद्दल ज्या वेळेस आमचं आचारसंहिता सुरू व्हायच्या आचा आधी एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि मी अनेक आमच्या कॅबिनेट लागोपाठ होत होत्या कधी कधी दोन दोन दिवसाला आम्ही बसत होतो त्याच्यामध्ये माझ्या दूध उत्पादन शेतकरी अडचणीत आलेला होता त्यांना पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला डीबीटी मध्ये त्याच्या अकाउंटला जुन्नकारांना तुमच्याही भागामध्ये दूध आहे काही लोकांना पैसे मिळण्या कदाचित राहिलं असेल कधी कधी ऑनलाईन ते भरायला वगैरे आहे आता मला त्याच्यामध्ये काही करता येत नाही आचारसंहिता संपू द्या देवेंद्रजी मी एकनाथराव आणि राधाकृष्ण विखे पाटील आम्ही चौघ बसू बाकीच्या शेतकऱ्यांचं ज्यांचं बिल दे। अनुदान द्यायचं राहिलं असेल ते दुधाचं अनुदान तुमच्या अकाउंटला पाठवलं जाईल तुमचं आहे हे सरकार शेतकऱ्यांचं आहे एवढंच नाही आम्ही चार हजार कोटी रुपये बाजूला ठेवले सोयाबीनचा शेतकरी अडचणीत आलेला मित्रांनो सरकार तुमचं आहे हा विचार माझ्या आया बहिणींना विशेषतः अंगणवाडी मध्ये काम करणार माझ्या भगिनीला आम्ही वाढ केली अशा वर्करला पगार वाढ केली जे माझे संजय गांधी मध्ये काम करतो अशा पद्धतीनं हा माणूस काम करणारा त्यांच्या जा बरोबर जाऊन काही उपयोग नाही आपलं नुकसान होत आहे त्याकरता ती नुकसान आपल्याला भरून आहे म्हणून करा करतो माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे इतर वेगवेगळ्या प्रकारचे अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नाची जाण मला आहे इथं बाकीचे सगळे स्टेजवर बसलेले महायुतीचे सगळे माझ्याकडे पाठपुरावा करत असतात त्याबद्दल आपण काही काळजी करू नका आता एक चांगला विचार घेऊन आम्ही पुढे चालू जाणीवपूर्वक सांगतो दहा वर्षामध्ये काँग्रेसच्या राजवटीमध्ये कधी का झालं नाही नरेंद्र मोदी साहेबांनी संविधान दिन घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक आदर आणि एक सन्मान करण्याच्या करता संविधान दिन साजरा केला दरवर्षी काँग्रेसने केला काही खोट सांगतात दिशाभूल करतात शिवशाही फुले आंबेडकरांची विचारधारा सोडलेली नाही त्याबद्दल आपण ती मात्र शंका बनामध्ये बोलू नका आम्ही सगळेजण त्याच विचाराचे आहोत जातीय सलोखा ठेवला पाहिजे कुठेही दंगल होता कामा नये अशा प्रकारचं आपली भूमिका असली पाहिजे आणि त्याकरता यंदाच्या वर्षी बजेटमध्ये महायुतीनं मौलाना आझाद महामंडळाला एक हजार कोटी रुपयाचं भाग भांडवल केलं किती एक हजार कोटी त्याच्यात माझ्या मुस्लिम मुला मुलींना कर्ज प्रकरण होती काही अटीत होत्या त्या लक्षात आणून दिल्या त्या काढून टाकल्या काही दादा दिवसांड आमच्या जमिनी कुणी गिळायला लागले त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं जमिनी बळकवायला लागले काहीतरी करा आम्ही सगळे एकत्र बसून एकनाथराव शिंदे होते बाकीचे होते त्या बाबतीमध्ये आम्ही काम केलं आणि ते काम करून त्याच्यातून मार्ग काढला आता वक बोर्डाच्या जमिनी कुणाच्या घशात जाणार नाही त्या तुमच्या करता आपल्या करता राहतील या गोष्टीचा विचार करा यंदा अल्पसंख्याक विभागाकडनं मी निधी दिलाय महाराष्ट्राला कुठं दफनभूमी करायची असेल कुठं तिथं वॉल कंपाऊंड करायचं असेल कुठं तिथं शादी शादी करा shower set but come to... माध्यमात तिथं महाज्योतीच्या माध्यमात आज राष्ट्रपती या स्वतः आदिवासी महिला आहे त्यांना राष्ट्रपती पदावर सर्वोच्च पदावर द्रौपदी मुर्मूंना त्या ठिकाणी बसवलेलं आहे हे फक्त मोदी साहेब करू शकता आणि त्याच्या आधी पाच वर्ष मागासवर्गीय समाजामधले पुढे आलेले एक सहकारी गोविंद साहेबांना आपण राष्ट्रपती पदावर बसवलं बसवलं होतं की नव्हतं कोणी सांगायला आलं होतं म्हणजे मागासवर्गीय समाजाचा सन्मान केला देशातलं सर्वोच्च पद दिलं त्याच्यानंतर आदिवासी पहिली महिला द्रौपदी मुर्मू या राष्ट्रपती भवनात त्या ठिकाणी बसवल्या माझी आदिवासी समाजाला विनंती बाबांना घाबरू नका कुठला निर्णय घेत असताना फायनल ही राष्ट्रपती हे असते आज लोकांना मतं मिळवायची शिवाजीराव आढळराव पाटलांची खासदार पदाची कारकिर्द तुमच्या समोर आहे जुदरकरांनो शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनते हो, मतदारांना तुम्हीच तुलना करा त्यांची पाच वर्षाची कारकीर्दी कशी आणि यांची पंधरा वर्षाची कशी त्यांची कारकीर्द जास्त उजू होती म्हणूनच मी मागे ज्याला तिकीट दिलं ती तिकीट दिलं ती, ती, ती चूक केली आणि शिवाजीराव आढळराव पाटलांना पराभूत केलं ही पण आम्ही चूक केली ती चूक दुरुस्त करण्याच्या करता त्यांना घडाळ्याचं चिन्ह केलंय आता आशीर्वाद देण्याचं काम पाठिंबा घेण्याचं काम त्यांना ताटमाणीनं दिल्लीमध्ये पाठवण्याचं काम लोकसभेमध्ये आपले प्रश्न मांडण्याचं काम आणि दिल्ली केंद्राचा मोठा निधी नरेंद्र मोदींच्या माध्यमातून तुमच्या माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघात तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये आणण्याच्या करता आपण महायुतीचे उमेदवार मुरली बवळ असतील तिकडे सुलेखा पवार असतील तिथं शिवाजीराव रेवळ पाटील असतील आमच्या बाळामध्ये श्रीरंगप्पा बाने असतील या सर्वांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्याच्या करता आपण सगळ्यांनी साथ द्या ही जागराची नवरतेची कळकची विनंती करतो प्रचंड संख्येने आपण उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्या सगळ्या घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद दादा आपण या ठिकाणी आता सभेला संबोधित केलं त्याप्रमाणे गोविंद साहेब यांनी सभेला संबोधित केलं सर्व नागरिकांनी जिंकलेली